रिसोड तालुक्यातील स्वामी विवेकानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व्याड इथं बारा जुलैला जपूया पर्यावरण, करूया वृक्षारोपण या उपक्रमाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांच्या मदतीने व प्रवीण सरनाईक शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ शिक्षक N P Wagh, J P Bhisade, Ravi Ambhore, D A Mande यांच्या हस्ते पन्नास पर्यावरणपूरक वृक्षांची लागवड विद्यालयाच्या परिसरात करण्यात आली. दरवर्षी वाढत चाललेले तापमान भविष्यातील पिढीसाठी धोक्याची घंटा आहे. वेळीच यावर उपाय करणे हाच सर्वोत्तम पर्याय आहे. यासाठी जिथं जागा असेल तिथं झाड लावणं ही काळाची गरज आहे. वृक्षारोपणच नव्हे तर लावलेली वृक्ष जगली पाहिजेत, यासाठी विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर पर्यावरण संरक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. वृक्ष लागवड उपक्रमात वर्ग नववीच्या विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त सहभाग नोंदवत किमान शंभर झाडे लावण्याचा संकल्प केला आहे. या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक एस डी जाधवसह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे विशेष सहकार्य मिळाले.